Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने ऑनलाईन शिक्षण थांबलेल्या गरजू व हुशार अशा 15 विद्यार्थिनींचे 6 महिन्यांचे मोबाईल रिचार्ज करून देऊन थांबलेल्या ऑनलाईन शिक्षणाचा प्रवाह वीरशैव व्हिजनने पुन्हा सुरू करून दिला आहे. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी पालिका उपायुक्त NK Patil, महिला समस्या निवारणच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्योती कडू, सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य गजानन धरणे, वीरशैव महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुदीप चाकोते, उद्योजक संजय शरणार्थी, उच्च शिक्षण विभागाचे सहसंचालक डॉक्टर राहुल बावगे यांची प्रमुख उपस्थिती होती.
प्रसिद्धी झालेली आहे. तुम्हाला निदान माहिती आहे की MPSC एक्झामसाठी तर मिनिमम ग्रॅज्युएशन तरी कंप्लीट लागतं आणि MPSC exam काय फार मोठी गोष्ट नाही आहे. ती तुम्ही ह्या ह्या तुम्ही सगळ्या मेहनत करून, मी सुद्धा एक सामान्य खेडेगावातलीच मुलगी आहे. माझ्या गावाची संख्या जवळपास फक्त 2000 ते 2500 एवढीच होती, पण माझ्या आईच्या कृपेमुळं किंवा माझ्या आईला शिक्षणाची आवड असल्यामुळे तिने आम्हाला दोघांना पण, म्हणजे मला एक भाऊ आहे, दोघांना पण आम्हाला शिक्षणासाठी बाहेर ठेवलं. ज्या पद्धतीने तुम्ही शिकताय, तुम्हाला बघून खरोखरच मला माझ्या कॉलेजचे दिवस, शाळेचे दिवस आठवले. आज कोविडच्या कारणामुळे हे सगळेजण मिस करतायत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण असं काही नाही, खेडेगावातूनच आलेले व्यक्ती किंवा जे कोणी असेल, त्यांना ज्यांना कष्ट करायची आहे सवय आहे, ते नक्की MPSC एक्झाममध्ये टॉप करू शकतात.
आभारी आहे. सद्यस्थितीमध्ये कोरोनाचा प्रसार झालेला असल्यामुळं सगळं ऑनलाईन शिक्षण सुरुवात झालेली आहे. त्यामुळं वीरशैव व्हिजन Solapur, Siddheshwar woman polytechnic यांच्या वतीनं गरीब गरजू विद्यार्थिनींना ऑनलाईन शिक्षणाचा लाभ घेता यावा त्या दृष्टिकोनातून टॅब, मोबाईल हँडसेटचं वाटप केलं. त्यानंतर रिचार्ज करून दिलेला आहे. ही सुद्धा काही कमी नाही, एकदम स्तुत्य उपक्रम आहे. आपण समाजामध्ये एक जन्मास येतो, समाजाचं आपलं काही ऋण लागतं, या भावनेतून वीरशैव व्हिजन असेल, सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निक असेल, त्यानंतर जे समाज बांधव जे आहेत त्या दृष्टीनं एक उपक्रम राबवतात, हे एकदम चांगला आहे. मी सर्वप्रथम त्यांना या कामानिमित्त शुभेच्छा देतो. यानंतरसुद्धा त्यांच्याकडून असंच कार्य होत राहील अशी अपेक्षा बाळगतो.
दरम्यान 6 महिन्यानंतर ऑफलाईन शिक्षण सुरू न झाल्यास त्यापुढील 6 महिन्यांचेही रिचार्ज करून देण्यात येणार असल्याचे वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांनी सांगितलं.
ऑनलाईन शिक्षणासाठी मोबाईल व टॅब देण्यात आले होते. ते सर्व गरजू विद्यार्थ्यांना मिळालेले आहे आणि सर्वांची परिस्थिती हालाखीचे आहे, परंतु वीरशैव व्हिजनच्या वतीने मोबाईल व टॅब मिळालेले आहे, म्हणून आमचे ऑनलाईन ऑनलाईन लेक्चर चालू होते.
तुला काय मिळालं? तुला काय मिळालं ते सांग ना.
टॅब. वीरशैव विजनच्या वतीने मला सुद्धा टॅब मिळालेले आहे, म्हणून माझे ऑनलाईन लेक्चर पूर्ण होत आहे. आता परत वीरशैव विजन यांच्याकडून मदत म्हणून नेट बॅलन्स म्हणजेच रिचार्ज करून देण्यात आले आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
याप्रसंगी काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सुदीप चाकोते, उच्च शिक्षण विभागाच्या सहसंचालकपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर राहुल बावगे, भंडारकवठे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल चिदानंद कोटगोंडे, मनपा वरिष्ठ श्रेणी लिपिक पतसंस्थेच्या चेअरमनपदी संजय सावळगी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बसव व्याख्यानमाला प्रमुख मलकप्पा बणजगोळे, सूत्रसंचालन विनायक दुधगी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन राजशेखर बुरकुले यांनी मानले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस, सहकार सेनेचे प्रदेशाध्यक्ष, शाडो सहकार मंत्री, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे तुमचे आमचे सर्वांचे लाडके दिलीप बापू धोत्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सोलापूर शहर जिल्हा.